नमस्कार. श्री शिव महापुराण उमा संहिता अध्याय क्रमांक तेरा, पुराणांचे महात्म्य. श्री गणेशाय नमः. सनत कुमार म्हणाले, व्यासजी, मी तुम्हाला तपाचे महात्म्य कथन केले. आता अध्ययनाचे उत्तम महात्म्य सांगतो. जो वनामध्ये फळे व कंदमुळे खाऊन तप करतो आणि जो वेदाची एक ऋचा म्हणतो त्या दोघांना सारखेच फल मिळते. श्रेष्ठ ब्राह्मणाला वेदाध्ययनाने जेवढे पुण्य मिळते त्याच्या दुप्पट फळ वेद शिकवल्याने प्राप्त होते. सूर्य आणि चंद्राशिवाय जग अंधारात बुडून जाते, त्याप्रमाणे पुराणांशिवाय ज्ञानाचा प्रकाश पडत नाही. अज्ञानाचा अंधकार व्यापून राहतो. म्हणून पुराणाचे नित्य अध्ययन करावे. जो अज्ञानाने संत्रस्त झालेल्या लोकांना शास्त्र समजावून सांगतो व त्यांच्या अज्ञानाचे निराकरण करतो तो पुराण वक्ता नेहमी पूजनीय असतो. तो पतनापासून रक्षण करतो, म्हणून सर्व योग्य पुरुषांमध्ये त्यालाच श्रेष्ठ मानतात. पुराण वक्ता ब्रह्मा, विष्णू, महेश आणि गुरु यांच्यासारखाच सर्वज्ञ असतो. म्हणून त्याच्यासमोर आपली बुद्धी पाजळू नये. आपले इहलोकी आणि परलोकी कल्याण व्हावे या हेतूने त्याला धन, धान्य, स्वर्ण, वस्त्रे व उपयुक्त वस्तू द्याव्यात. जो मनुष्य पुराण जाणणाऱ्या सुपात्र व्यक्तीला श्रेष्ठ पदार्थ प्रेमपूर्वक अर्पण करतो त्याला परमगती प्राप्त होते. जो मनुष्य सुपात्र ब्राह्मणाला भूमी, गाय, रथ, हत्ती व सुंदर घोडे देतो त्याला अश्वमेध यज्ञाचे फल प्राप्त होते. त्याचे इहपर सर्व मनोरथ पूर्ण होतात. जो शुभ फलदायक सुपीक जमीन दान देतो तो आपल्या मागील व पुढील दहा पिढ्यांचा उद्धार करतो. त्याला या लोकी सर्व उत्तम भोग प्राप्त होतात. मृत्यूनंतर अतिशय सुंदर शरीर प्राप्त होते. तो दिव्य विमानात बसून शिवलोकी जातो. यज्ञ करणे, पुष्पादी उपचारांनी व उत्तम सामुग्रीने पूजन करणे यापेक्षा पुराण ग्रंथांचे वाचन केल्याने सर्व देवता अधिक संतुष्ट होतात. जो मनुष्य शिव, विष्णू वा अन्य कोणत्याही देवतेच्या मंदिरात पुराणांचे किंवा धर्मग्रंथांचे वाचन करतो त्याला राजसूय आणि अश्वमेध यज्ञांचे फल प्राप्त होते. तो सूर्यलोक पार करून ब्रह्मलोकी जातो. तेथे शेकडो कल्पांपर्यंत निवास करतो. मग तो पृथ्वीवर राजा होतो आणि निष्कंटक ऐश्वर्याचा उपभोग घेतो.
भगवान शंकर व अन्य कोणत्याही देवाला प्रसन्न करून घ्यायचे असेल तर मनुष्याने शिवालयात किंवा कोणत्याही मंदिरात पुराण ग्रंथांचे व इतिहासाचे वाचन करणे हाच एकमात्र श्रेष्ठ उपाय आहे. पुराणांचे श्रवण पठण केल्याने सर्व कामना पूर्ण होतात. शिवजींचे पुराण ऐकल्याने मनुष्य निष्पाप होतो. तो उत्तम भोग भोगून शिवलोकी जातो. शिवकथांचे भावभक्तीने श्रवण केल्याने राजसूय यज्ञांचे, शंभर अग्निष्टोम यज्ञांचे, सर्व तीर्थांच्या स्नानांचे व कोटी गायी दान केल्याचे पुण्य लाभते. शिवजींची कथा सर्व लोकांना पवित्र करणारी आहे, म्हणून जो मनुष्य तिचे एकाग्र चित्ताने आणि परम श्रद्धेने श्रवण करतो तो रुद्ररूप होतो, यात संशय नाही. शिवजींची सुंदर कीर्ती सांगणारे आणि ती ऐकणारे यांच्या चरणातील धुळीला मुनिगणांनी तीर्थ म्हटले आहे. यावरून काय तो बोध घ्या. ज्या मनुष्याला स्वतःचेही कल्याण व्हावे, मृत्यूनंतर उत्तम गती मिळावी अशी इच्छा आहे, त्याने शिवजींच्या पुराणातील कथा ऐकाव्या. त्या कथांचे सातत्याने श्रवण करणे शक्य नसेल तर दिवसातून अगदी थोडा वेळ का होईना जितेंद्रिय होऊन श्रवण करावे. तेही होत नसेल तर शास्त्राने जे पुण्यकारक महिने सांगितले आहेत त्यात श्रवण करावे. हे मुनीश्वर, हे म जो मनुष्य भगवान शिवजींची कथा ऐकतो तो कर्मरूपी विशाल वनाला जाळून संसारातून तरून जातो. जो घटकाभर, अर्धघटका किंवा क्षणभर जरी भावभक्तीने श्रवण करतो तो कधीही दुर्गतीला जात नाही. सर्व प्रकारच्या दानांनी व यज्ञांनी जेवढे पुण्य लाभते तेवढेच पुण्यफल शिवजींचे पुराण ऐकल्याने प्राप्त होते. कलियुगात मनुष्यांसाठी पुराण श्रवणाशिवाय अन्य कोणताही श्रेष्ठ धर्म नाही. त्यायोगेच त्यांना मोक्षरूपी फल प्राप्त होईल असे पूर्वसुरींनी सांगितले आहे. शिवपुराणाचे श्रवण आणि शिवनामाचे कीर्तन हे कल्पवृक्षाच्या फळासारखे मनोहर असते, यात संशय नाही. शिवकथा आणि शिवनाम हे अमृत स्वरूप आहे. दुर्बुद्धी आणि दुराचारी लोकांनी स्वहितासाठी या अमृताचे सेवन करावे. हे अमृत प्राशन केल्याने तो पुरुष आणि त्याचे संपूर्ण कुळ अजर अमर होते. पुण्यवंतांना, यज्ञकर्त्यांना आणि तपस्व्यांना जी गती प्राप्त होते तीच गती पुराण ऐकल्याने प्राप्त होते. जोपर्यंत मनुष्याला ज्ञान होत नाही तोपर्यंत त्याने योगशास्त्रांचा अभ्यास करावा आणि पुराण ग्रंथांचे श्रवण करावे. पुराणातील कथा ऐकल्याने पाप नाहीसे होते, वृत्ती धर्म धर्मानुगामी होते आणि ज्ञानात भर पडते. मग तो कधीही प्रपंचात येत नाही. म्हणून धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चारही पुरुषार्थांच्या सिद्धीसाठी पुराणांचे श्रवण पठण करावे.
यज्ञ, दान, तप व तीर्थसेवनाने जे फल मिळते तेच फळ पुराण श्रवणाने सहज लाभते. जर धर्ममार्ग दाखवणारे पुराणे नसती तर विश्वाचे काय झाले असते याची कल्पनाच करवत नाही. मनुष्यांच्या उद्धाराप्रमाणे पुराण ग्रंथांचा महत्त्वाचा वाटा आहे हे विसरून चालणार नाही. म्हणून त्यांच्याविषयी नेहमी पूज्यभाव व आस्था हवी. जो मनुष्य सव्वीस पुराणांपैकी एका पुराणाचे श्रद्धाभक्तीने श्रवण किंवा वाचन करतो तो निस्संदेह मुक्त होतो. या जगात मनुष्याला आत्मसंतोष देणारा, सुख देणारा आणि त्याचे परमकल्याण करणारा पुराण हा एकमेव श्रेष्ठ मार्ग आहे. ज्याप्रमाणे सूर्याशिवाय विविधतेने नटलेल्या सृष्टीला शोभा नाही, त्याप्रमाणे पुराणांशिवाय जगालाही शोभा नाही. अध्याय तेरावा समाप्त.